भारतीय पुरातत्व विभागानं चंद्रपूरमधील प्राचीन मुरलीधर शिवालय मंदिराजवळ बांधण्यात येणाऱ्या अम्मा चौक स्मारकावर आक्षेप घेतला आहे. विभागानं महानगरपालिका आयुक्तांना नोटीस बजावली आहे आणि सात दिवसांच्या आत बांधकाम काढून जागा पूर्ववत करण्याचे निर्देश दिले आहेत.
हे मंदिर एक संरक्षित स्मारक आहे, त्यामुळे त्याच्याभोवती कोणत्याही नवीन बांधकामावर कायदेशीर बंदी आहे. भाजप आमदार किशोर जोरगेवार यांच्या दिवंगत आईच्या स्मृतिप्रित्यर्थ नेताजी भवनाजवळ हे स्मारक बांधलं जात होतं. मात्र काँग्रेस पक्षानं त्याला विरोध केला असून पुरातत्व विभागाकडेही तक्रार करण्यात आली. यावर पुरातत्व विभागानं महानगरपालिकेला नोटीस बजावली आहे आणि सात दिवसात प्रस्तावित अम्मा चौकासाठी केलेलं बांधकाम काढून टाकण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत.
पुरातत्व विभागाने त्याची आ, दखल घेतली चंद्रपूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची तक्रारची आणि त्यांनी आयुक्तांना न- नोटीस दिली आहे की सात दिवसात आत तुम्ही ते काढून टाका. हे इथले जे इव्हेंट आमदार आहे त्यांना एक मोठी चपराक आहे, म्हणून आम्ही पुरातत्व विभागाचा अ, आभार मानतो की ते- त्यांनी आमची त- तक्रारची दखल घेतली आणि नोटीस दिलं आणि आम- आम्ही आयुक्ताला निवेदन देतो की अ, अ, की लवकरात लवकर त्यांनी हे चौक अ, काढावे.